विराजमान झालेले आहे. तर मला खूप सन्मान, अभिमानाची आणि जबाबदारीची जाणीव आहे. सर्व जनतेचे प्रश्न, सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर आलेली आहे. तरी मी माझ्या परीने जेवढे शक्य होईल तेवढे सर्व जनतेची समस्या ऐकून ऐकून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करील. समस्या ही कधीही न संपणारी आहे. एक समस्या पूर्ण झाली तर दुसरी समस्या तयार होत असते. तरी परंतु त्याच्याही त्याही समस्येवर आपण काही ना काही सर्व सर्वानुमते सर्व जनता मिळून आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस यांचा शंभर दिवसाचा कृती आराखडा आहे. त्या त्यांच्या कार्याचा आदर्श ठेवून आम्ही पण शंभर दिवसाचा कृती आराखडा आखलेला आहे. त्याचे उद्दिष्ट असे आहे की पहिल्या शंभर दिवसात स्वच्छ, पारदर्शक, नागरिक केंद्रित व विकासाभिमुख प्रशासन उभं करणे. आणि त्याच्यातले कृती आराखड्यामधले विषय आहे, पहिला आहे स्वच्छता व आरोग्य, दुसरा आहे पाणी पुरवठा व निचरा व्यवस्था, तिसरा आहे रस्ते, दिवाबत्ती व मूलभूत सुविधा, चौथा आहे प्रशासनात पारदर्शकता व नागरिक संपर्क, पाचवा आहे शिक्षण, युवक व महिला सक्षमीकरण, सहावा आहे व्यापारी, कामगार व स्थानिक अर्थव्यवस्था, नंतर आहे पर्यावरण व हरित उपक्रम, नंतर आहे आर्थिक व विकास नियोजन, नंतर अशा प्रकारे शंभर पहिल्या शंभर दिवसात विश्वास निर्माण करणे, मूलभूत समस्या सोडवणे आणि दीर्घकालीन विकासाचा पाया घालणे हेच या कृती आराखड्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. सर्व नगरसेवक, अधिकारी आणि नागरिक यांच्या सहकार्याने वणी शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा आमचा निर्धार आहे. शेवटी स्वच्छ वणी, समृद्ध वणी, विकसित वणी करण्याची आमचा मानस आहे, आमची इच्छा आहे. या सर्व आमच्या इच्छेला तुम्ही वणीकर जनतेनी मोलाचं सहकार्य करावं अशीच मी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते.
प्रश्न काही विचारायचे? हा. नगराध्यक्षपदी आपण विराजमान झाला. विकास कामाचा आराखडा तर कृती आराखडा आम्ही ऐकला, शंभर दिवसाचा एक टार्गेट आहे. संजू भाऊंनी आतापर्यंत विकासाचं सगळंच काही सांगितलेलं आहे. तुमच्या संकल्पनेतील विकसित वणी ही कशी असेल? हे नाही, कृती आराखडा किंवा यांच्या विकासाच्या संदर्भात नका सांगू, तुमची संकल्पना सांगा.
माझ्या
मान्य आहे.
अरे तुम्ही थांबा ना.
माझी माझी संकल्पना अशी आहे की आता अन्न, वस्त्र आणि निवारा ही मूलभूत गरज आहे माणसाची आणि त्याचबरोबर मूलभूत गरज ही शिक्षण सुद्धा आहे. आणि आताची पिढी जी व्यसनाधीन झालेली आहे, तर त्या आणि आजची पिढी ही उद्याचा आपला भावी नागरिक आहे, आपल्या देशाचा विकास करणारे ते भावी नागरिक आहे. तर त्या पिढीला, ती पिढी जर चांगली घडली, सुसंस्कृत घडली तर नक्कीच आपल्या वणी शहराचा विकास होईल चांगल्या प्रकारे. म्हणून माझं असं ध्येय राहील की ही जी नवयुवक पिढी आहे त्या पिढींना योग्य शिक्षण देऊन त्यांना सुसंस्कृत करून चांगला एक नागरिक बनवण्यासाठी माझ्या परीनं, माझ्या कल्पनेतून मी योजना आखीन आणि शिक्षणाचं कार्य योग्य प्रकारे करण्याचा मी प्रयत्न करेन.